म्हणजे सांगण्याचा भाव असा, हा संसार आहे ना, या संसारामध्ये दोन्ही चाकं शाबूत असणं गरजेचं आहे. किती सुंदर वर्णन केले संसाराचं, ऐका बरं का. जोपर्यंत संसाराची दोन्ही चाकं शाबूत आहेत ना तोपर्यंत ती गाडी पुढे जाऊ शकते. त्या गाडीतलं एक जरी चाक पंक्चर झालं ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार दोन जीवांचा विचार, देतो सुखाला होकार मग दुःखाला नकार. या मध्ये राहतात. आज इथं जेवढे म्हणून तुषारदादाचे जेवढे म्हणून मित्र आलेले, जेवढे पाहुणे मंडळी आलेत, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ऐका बरं का, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तुषारदाजींचा नंबर सेव आहे. माझाही मोबाईल घ्या, त्याच्यातसुद्धा दाजींचा नंबर सेव आहे. सांगण्याचा भाव, व्यक्ती निघून गेली आहे पण आजही त्या व्यक्तीचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव आहे. किती फोन लावले म्हणजे माघारी येईल. अरे उद्या जाऊन प्रत्येक वेळेस ज्यावेळेस रक्षाबंधनचा सण येतो ना, सगळ्या सगळ्या जगामध्ये रक्षाबंधन साजरं होते, पण तुषार दादांच्या बहिणीला दुःख आहे. सगळ्यांचे भाऊ या जगामध्ये आहे आणि माझा असणारा दादा माझ्याजवळ नाहीये. किती मोठं दुःख आहे दादा. आई बाप कोणासाठी जगतात? ज्यावेळेस समाजात चालता बोलता आपलं लेकरू फिरत असतं ना, त्यावेळेस थाटात सांगता आलं पाहिजे की हा माझा मुलगा आहे बरं का. शास्त्र असं सांगतं, उघड्या डोळ्यांनी आई बाप आपल्या लेकराचं मरण बघू शकत नाही, पण आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चाले ना. किती प्रयत्न केले, किती सायास केले. आज एक वर्षाच्या पूर्वी प्रत्येक व्यक्तीशी जाऊन बोलणारे तुषार दादा आपल्यामध्ये नाही आहेत. क्षणाक्षणाला प्रत्येक वेळी त्या व्यक्तीची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आज प्रत्येक तरुण मुलं मोबाईलमध्ये नंबर आहे पण नाही आवाज देऊ शकत. त्यांचा एक वर्षापूर्वी प्रत्येकाला फोन आला असेल, पण आता तो फोन कायमचा बंद झालेला आहे का बरं का. आपल्याला एक फोन येणार नाही, आपल्याला कॉल येणार नाही, रक्षाबंधन आहे ताई तू कधी येणार आहे असा शब्दसुद्धा बाहेर येणार नाही. म्हणून याचसाठी केला होता अट्टाहास आणि शेवटचा दिस. एवढा प्रयत्न करा, एवढा प्रयत्न करा, आपण मेल्यानंतर ना फक्त गाव नाही पण जेवढे जेवढे आपले मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ते धाय मोकलून रडले पाहिजे. दादा उत्तम चिवरे कीर्ती मागे. नाही पैसा कमवता आला हरकत नाही, नाही संपत्ती कमवता आली हरकत नाही. ऐका, किती सायास केला, किती यातना सहन केला. आपल्या वाट्याला जसं दुःख आहे तसं संतांच्या वाटेला दुःख आहे, पण आपण आपल्या दुःखानं खचून जातोय. तुमचा पण दिवस येणार आहे, माझा पण दिवस येणार आहे. प्रत्येकाला या मृत्यू लोकातून निघून जायचंय. म्हणून महाराज सांगतात, पैसा पाणी घर दार काही सोबत येत नाही. पण आयुष्य व्यतीत करत असताना बाबा आपण पैशाच्या पाठीमागं जातो, पण हे जीवन जगत असताना जीवन इतकं सुंदर आहे, या जीवनामध्ये फक्त नामस्मरण सोबत येतं. का म्हणून करायचा अट्टाहास? आमचा दादा गेला, आम्ही नाही कीर्तनात बसू शकत, नाही ऐकू शकत. किती ओरडलो म्हणजे आमचा दादा माघारी येईल, नाही ऐकू शकत. पण ऐका बरं का, नामस्मरणाला महत्त्व किती. महाराजांनी सांगितलं, तुम्ही लाखांचा बंगला बांधा, त्यात जर तुम्ही भजन ठेवलं नाही, कीर्तन ठेवलं नाही, तर महाराज म्हणतात त्या घराला काही फायदा नाही. काडीला म्हणतात काय थोरपण जाळावे ते. म्हणून एवढा सुंदर नामस्मरण झालं. बरं ताई, नामस्मरण केलं, मग इथं नामस्मरण केल्यावरती काय होणार आहे? नामाच्या चिंतने बारा वाटा. कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही त्या ठिकाणी अडचणी येऊ द्या, त्या नामस्मरणाने सांगू तुम्हाला, पैसा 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 करत जगतोय ना, तुमच्याजवळ असणारे दहा मित्र आहेत. आपण म्हणतो एका फोनवर मी दहा जण गोळा करू शकतो, म्हणतात ना, म्हणतात ना सगळेजण, माझा फक्त एक फोन जाऊ द्या, दहा इथं मित्र येणार आहेत. ऐका बरं का, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याजवळ किती मित्र आहेत, किती पैसा देत आहेत ना, ते फक्त एका मिनिटावरनं कळतं. लावा तुमच्या मित्राला फोन, अरे माझा बाप दवाखान्यात ऍडमिट आहे, एक दहा लाख रुपयाची गरज होती. मित्र म्हणेल मी जरा बाहेर आलोय, असं करतो, नंतर तुला फोन करतो. दहाव्या मिनिटाला मोबाईल बंद. जे काही कमवायचंय ते पुण्य कमवायचंय. पुण्य जर तुमच्या पदराशी असेल तर तुम्ही जगामध्ये कुठलीच गोष्ट कमी ठेवू शकत नाही. मी नाही सांगत आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. ऐका बरं का, तू जो पैसा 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 म्हणून करतोय ना दादा, तो पैसा आयुष्यात पाठीशी येणार नाहीये. तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. ऐका बरं का, जो पैसा पैसा कमवण्यामध्ये आयुष्य व्यतीत करतोय, चालूच राहू दे, हा बारीक बारीक, पैसा पैसा करता आयुष्य पैसा कमवण्याच्या नादामध्ये काय करायचं कळत नाही. तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. तू म्हणशील घर दार, तू म्हणशील घर दार, ते इथेच राहील सार, ते इथेच राहील सार. तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. ऐका बरं का दादा, घर कमवतो, एक एक विटेसाठी राब राब कष्ट करतो, पण सरते शेवटी घर सुद्धा इथंच राहणार आहे. ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला करत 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 संसार करतो, पण या संसारातलं एकही रुपयाचं नाणं आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही. जाऊ शकतो का? मग शेवटी आपल्यासोबत काय येतंय? ना पैसा, ना धन, ना गाडी, ना बंगला, काही सोबत येत नाही, काहीच. महाराज काय सांगतात ऐका. तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. ठेका. ऐका बरं का, काहीच येत नाही, काहीच. म्हणून जे काही करायचंय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात नामस्मरण करा, सरते शेवटी ते नामस्मरण असेल ना तर आयुष्याच्या पाठीवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. तू म्हणशील घर दार, तू म्हणशील घर दार, ते इथेच राहील सार, ते इथेच राहील सार. तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला का रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
काहीच घेऊन जाणार नाही. मग ऐका बरं का, म्हणून जर किती जरी वशिला लावला आणि किती जरी काही केलं, क्षणभंगूर नाही भरवसा. हां, खूप मोठा राजा होता हरिश्चंद्र राजा. हां, काय करावं लागलं सगळ्यांना कथाभाग माहिती आहे. मी अधिकारी ना, मी एवढा अधिकार संपन्न नाही, मग मला वशिला लावायची गरज. त्याला सुद्धा त्या ठिकाणी काय करावं लागलं, सगळ्यांना जावं लागलं. आपल्याला सुद्धा जायचंय, पण उत्तमची उरे असं जगायचं.
कीर्तिमा
मेल्यानंतर दहा लोकांनी तरी म्हटलं पाहिजे खरंच होता तो चांगला. मागणं देवाकडं मागताना नामस्मरणा करता मागितलं पाहिजे, पण आपण नेमकं याच उलट मागतो. मग जोपर्यंत हा श्वास हृदयामध्ये आहे ना तोपर्यंत आपण सगळ्यांनी काय करायचंय, आपलं पुण्याचा संचय वाढवायचा आहे. सांगू तुम्हाला, देव आहे देव आहे हृदय मंदिर शोधून पाहे. काही लोकांनी प्रश्न केला, तुमचा देव जर आहे तर का हा देव आमची आई आजारी असताना आला नाही, का हा देव आमचा बाप आजारी असताना आला नाही? ऐका बरं का, देव यायला तयार आहे. प्रेमानं हृदयातून हाक तरी मारून बघा. मनी नाही भाव येईल का हो देव? एक आजी गेली आणि म्हटली, बरं का, असं कर देवा, माझ्या मुलाचं शिक्षण झालंय पण त्याला नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून छोकरी, असं कर त्याला कुठंतरी चिकटव. हं? कुठं चिकटवायचं देवानी, डीपीला का कुठं? म्हणून जोपर्यंत तुमच्याकडं वेळ आहे, काळाची एवढी पडेल बाजी बाबा, क्षणभंगूर नाही भरवसा. जोपर्यंत तुमच्याकडं वेळ आहे, तुकोबाराय खूप सुंदर वर्णन करतात. आता तरी पुढे हाची उपदेश, आ आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आ आता तरी पुढे हाची उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. ऐका बरं का, तुम्हाला विनंती करतायत, इथून पुढं आजचं कीर्तन तुम्हाला कितपत समजेल मला माहिती नाही, पण गेल्यानंतरनं आयुष्यामध्ये एक काम करायचंय. नाही तुम्हाला काहीच कमवता आलं तरी या हृदयामध्ये भगवंताला विराजमान करता आलं पाहिजे. म्हणजे सांगण्याचा भाव असा, हा संसार आहे ना, या संसारामध्ये दोन्ही चाकं शाबूत असणं गरजेचं आहे. किती सुंदर वर्णन केले संसाराचं, ऐका बरं का. जोपर्यंत संसाराची दोन्ही चाकं शाबूत आहेत ना तोपर्यंत ती गाडी पुढे जाऊ शकते. त्या गाडीतलं एक जरी चाक पंक्चर झालं ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार दोन जीवांचा विचार, देतो सुखाला होकार मग दुःखाला नकार. या जगतामध्ये सगळ्यांच्या पात्रामध्ये दुःख आहे. आज तुम्ही जेवढे कोणी आलेत ना, मला इथून तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतं की तुम्ही किती जण तंबाखू खाता, किती लोक कर्जबाजारीत आणि किती लोकांच्या पाठीमागं बायकोचं टेन्शन आहे. कशावरनं कळतं? रोज ते चेहरे दिसतात. जो माणूस कीर्तनात बसलो फ्रेश बसतो, ताड बसतो आणि चेहऱ्यावरती आनंद असतो ना, समजून जा खऱ्या अर्थाने त्याच्या पाठीमागं कसलंच. लगेच आता हसू नका मी म्हटले म्हणून. हा ऐका, इथं सगळ्यांना जीवन एका मिनिटाच्या आत आपण कधी जाणार आहे? आपण भांडणामध्ये जीवन व्यतीत करतो. ऐका बरं का, आज रात्री तुम्ही घरी गेलात, एक काम करायचं, आपला हा देह जोपर्यंत आपल्यासोबत आहे, आपली पत्नी जोपर्यंत आपल्याजवळ आहे, या संपूर्ण कुटुंबाने आज एवढा हट्टहास कशासाठी केला? तुम्हा सगळ्यांना निमंत्रण दिलं. आज आमची वेळ निघून गेली आहे, पण तुमची वेळ तुमच्याकडे आहे. प्रत्येक बसलेल्या बापानं विचार करायचा, आपला पोरगा आपल्या घरात जिवंत आहे. हृदयाचं पाणी करा, पण त्या लेकासाठी आनंदाने जगा. पाठीमागं किर किरकिरी करू नका. म्हाताऱ्या माणसांना विनंती, ऐका बरं का, नका देऊ द्यात तुम्हाला पैसे. हां, तुमच्या पोरांनी नाही पैसे दिले तुम्हाला हरकत नाही, पण ऐका, तुमच्या चेहऱ्यावरचा हसू बघून चार वर्ष तुमचा मुलगा अजून जगल याची गॅरंटी मी देते. आणि मुलांना विनंती करते, तुम्ही दहा रुपये कमवत असाल ना, तुम्ही हजार रुपये कमवत असाल ना, तुम्ही दहा लाख रुपये कमवत असेल ना, फक्त दोनशे रुपयाची नोट आपल्या बापाच्या हातावर टेकवा. अरे बापाकडे लाखो रुपयाची जमीन असू द्यात, पण तुमच्या दोनशे रुपयामध्ये गावभर जाऊन सांगणार आहे, माझ्या पोराने मला दोनशे रुपये दिले. अभिमान असतो ना. ऐका बरं का, नका तुम्ही स्वतः दिवाळीला कपडे घेऊ, बाप मेल्यानंतर ना त्याच्या प्रेतावरती कपडे ठेवण्यापेक्षा जोपर्यंत तुमचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्याचा मायेनं बर्थडे साजरा करा, त्याला नवे नवे ड्रेस घ्या. आजपर्यंत माझ्या बापानं माझ्यासाठी काय नाही केलं.
माझ्या बापाकडे पैसे नव्हते असं नाही, माझ्या बापाकडे पैसे होते. गावातले सगळी लोक माझ्या बापाला नावं ठेवायची, अरे ह्याची टू व्हीलरची गाडी सुद्धा चांगली नाही, आवाज करतेले. बाकीची लोक फोर व्हीलर मधनं फिरायची, माझा बाप पायी पायी चालायचा. माझ्या बापाकडे पैसे नव्हते असं नाही, माझ्या बापाकडे पैसे होते, पण माझ्या बापानं ते पैसे माझ्या शिक्षणाला वापरले. माझ्या आईकडे नवी साडी घेण्याकरता पैसे होते, पण माझ्या आईने नवी साडी स्वतः करता घेतली नाही, पण त्याच पैशानं माझ्या ट्युशनची फी भरली. ह्या आई बापांसाठी काहीतरी आपण देणं लागतो. म्हणून जगायचं असेल तर दादा फक्त आणि फक्त आपल्या आई बापासाठी जगा. एवढं जर केलं ना, चार लोक घरात असतील तर चार लोकांमधला एक जरी व्यक्ती निघून गेला ना मायबाप, अख्खं घर कोलमडून जातो. आज एक बाप या जगामध्ये नाहीये, त्या लेकराला असंख्य दुःख आहे, पण तुमचा बाप तुमच्या घरामध्ये ना, जाऊन आपल्या घरी गेल्यानंतर ना कामातनं दोन मिनिटं वेळ काढून त्या लेकराला जवळ घ्या दादा. आयुष्यभर जोपर्यंत तुमचं लेकरू लहान आहे ना तोपर्यंत तुम्ही त्याला जवळ घेऊ शकता, पण एकदा का तुमचं लेकरू मोठं झालं ना ते तुमच्या पुढं सुद्धा जेवायला बसत नाही. ही खऱ्या अर्थानं कलियुगामधलं महत्व आहे. दिसतं का बाबा तुमचा मुलगा कधी तुमच्या ताटात जेवायला बसला? म्हातारं झाल्यावरती आपला मुलगा आपल्या पुढं पण येत नाही, वरून जाऊन काय म्हणतो, बाबा तुम्हाला काही कळत? एवढा प्रयत्न करा, एवढे संस्कार संपन्न करा. इथं लेकरं दिसतायत ना बघा, आयुष्यामध्ये आपण आपल्या मुलांना सुशिक्षित करतो, पण जर तुमच्या मुलांना सुसंस्कारित करायचं असेल तर त्यांच्या गळ्यामध्ये टाळ द्यावा लागेल, त्यांच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालावी लागेल. नाही ते घर बांधू शकणार, नाही ते बंगला बांधू शकणार, पण या नारदाच्या गादीवरून सांगते की जी मुलं कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहतात, उभ्या आयुष्यामध्ये त्या आई बापाला घराच्या बाहेर कधीच काढणार नाही. एवढी ताकद वारकरी संप्रदायाची. म्हणून प्रयत्न करा. किती सत्ता आणि किती पैसा कमवला म्हणजे आपी आपण सुखी होत नाही. महाराजांनी ते उदाहरण अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये दिलं. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. ऐका बरं का, सत्ता असू द्यात, संपत्ती असू द्यात, पण काळाचं जर चक्र फिरलं ना, गल्लीतला माणूस दिल्लीत नेला जातो. आले देवाजीच्या मना, देवाने ठरवलं तर दिल्लीतला माणूस गल्लीत आणतो आणि गल्लीतला माणूस दिल्लीत नेलाय. सुख सगळं कुणामुळं? आले देवाजीच्या मना. देवाने फक्त ठरवायला पाहिजे. आणि वेड्या बहिणींची वेडी माया तर तुम्हाला सांगायची गरज. आलेत का ह्या ह्या महिन्याचा हप्ता आलाय? हा, झोपल्या का काय? पैसे पैसे तीन हजार ना किती हो?
ब्रेकिंग न्यूज, सगळ्यांचे कागदपत्र चेक केले जाणार आहेत. हा, वेड्या बहिणींची वेडी माया, एवढी अण्णा, एवढी माया, एवढी माया. ह्यांनी ठरवलं चला तीन तर तीन, नवरा देत नाही वरून तरी येतात ना, निवडूनच आणलं बाबा. म्हणून आले देवाजीच्या मना. तेथे देवाने ठरवलं तर तुम्हाला गल्लीतनं दिल्लीत आणि दिल्लीतनं गल्लीत आणायची ताकद फक्त माझ्या देवामध्ये.